मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये मांसाहार करणाऱ्या लोकांची संख्या वाढत चालली आहे. एक काळ असाही होता की ज्यावेळी भारतामध्ये शाकाहारी लोक जास्त प्रमाणात होते. परंतु आता मांसाहार करणाऱ्या लोकांची संख्या आणखी वाढली आहे. लोक मांसाहाराचे खूपच शौकीन असतात. मांसाहारामध्ये असे अनेक पदार्थ असतात त्याचे सेवन लोक आवडीने करत असतात. बोंबील मासे हे बऱ्याच लोकांचे अतिशय प्रिय खाद्य आहे. आजच्या काळामध्ये मासे खाणाऱ्यांची संख्या वाढत आहे. त्यामुळे मांसाहार करणाऱ्या लोकांसाठी कोणकोणत्या माशांचा खाण्याकरिता उपयोग करावा किंवा कोणते मासे खाणे योग्य आहे याविषयी बरेच लोक विचार करतात. बोंबील बाजारामध्ये अगदी सहजपणे मिळत असतात. बोंबील हे खाऱ्या पाण्यातले व गोड्या पाण्यातले असे दोन प्रकारचे असतात. जगभरामध्ये जवळपास 2800 जातीचे झिंगे बोंबील असतात. बाहेरून दिसायला हे अतिशय विचित्र दिसत असले तरी खाण्यामध्ये याचा अंदाज काही निराळाच असतो. खाण्यासाठी हे खूपच स्वादिष्ट लागत असतात. चला तर मग जाणून घेऊया बोंबील या मासेविषयी सविस्तर माहिती. खाण्यासाठी मासे, मटण, चिकन, बोंबील, अंडी इत्यादी प्रकारचे अनेक मांसाहारी पदार्थ लोक आवडीने खातात. बोंबील खाणारे लोक तर भरपूर आहेत. तसेच त्यांच्यामध्ये खूप पौष्टिक घटक सामावलेले असतात, जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय आवश्यक असतात. वेगवेगळ्या प्रकारचे मासे प्रेमींना आवडतात. त्यातीलच एक प्रकार म्हणजे बोंबील. हा मासा खूप लोकांचे आवडते खाद्य असून त्यामध्ये भरपूर पोषक घटक असतात. त्यामध्ये फॅटी ॲसिड, प्रथिने, कॅल्शियम, लोह, जीवनसत्वे इत्यादी घटक असतात. याशिवाय त्यांच्यामध्ये चरबीचे प्रमाणसुद्धा चांगलं असतं. इतर माशांच्या तुलनेत लोहाचं प्रमाण अधिक असल्यामुळे ॲनिमिया असणाऱ्या व्यक्तींना बोंबील हे मासे खूपच उपयुक्त ठरतात. रक्तदाब नियंत्रणात ठेवणे, नखे, केस व त्वचा यांच्या वाढीसाठी असलेले पोषक घटक बोंबील माशामधून मिळतात. बोंबीलमध्ये आयरनचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे शरीरामध्ये ऑक्सिजन आणि हिमोग्लोबिनसुद्धा मिळते.
शरीरामध्ये असलेल्या मांसपेशींना पूर्णपणे रक्तप्रवाह होत असतो, त्यामुळे त्यांच्या सेवनामुळे मेंदू तल्लख राहतो. तसेच मेंदूसाठी अमेझॉन अत्यंत आवश्यक असते. बोंबीलच्या नियमित खाण्यामुळे डोळ्यांसंबंधीचे विकार दूर होतात किंवा नष्ट होतात. आणि एकदा कम्प्युटर मोबाईलवर तास तास काम केल्यामुळे बऱ्याच लोकांचे डोळे थकून जातात. अशावेळी बोंबीलचे सेवन केल्यास डोळ्याला आलेला थकवा दूर होतो. केसांसाठी देखील बोंबील उपयुक्त मानली जाते. केस गळतीची समस्या असेल तर ती त्वरित दूर होते. तर मित्रांनो, हे होते बोंबील खाण्याचे फायदे. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.